प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल साखर कारखान्यांसमोर अनेक समस्या आणि अडचणी असतानाही जवाहरने त्यातूनही मार्ग काढत माईलस्टोन तयार केले आहेत एकरी वीस टनाच्या आता उत्पादन असणारे शेतकऱ्यांचे गावनिहाय मंडळ तयार करून उत्पन्न वाढीसाठी शास्त्रोक्त शेतीसाठी प्रोत्साहित केले जाईल कारखान्याने नेहमी शेतकऱ्यांचे हित जोपासले असून यंदाच्या ऊस गळीत हंगामात वीस लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे असे प्रतिपादन कल्लापांना आवाडी जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाश आवाडी यांनी केले अध्यक्ष स्थानी संस्थेचे चेअरमन कल्लापांना आवाडे होते कल्लापांना आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची पस्तीसवी वर्षी सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळी गुरुवारी पार पडली त्यामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांनी कारखान्याच्या आजवरच्या कार्याचा विस्तृत आढावा घेतला ते म्हणाले कारखान्याचे संस्थापक सहकार महर्षी कल्लापांना आवाडे यांनी कारखाना उभारणीपासून आज शेतकऱ्यांचे हित जोपासले आहे ऊस विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जात विविध प्रयोग आणि उपक्रमांच्या माध्यमातून उत्पन्न वाढीसाठी सहकार्य केले आहे ड्रोनद्वारे औषध आणि खते फवारणी करणारा जवाहर कारखाना हा देशातील पहिला साखर कारखाना ठरला आहे प्रति एकर एक तीनशे अशा अल्प दरात ही फवारणी करून दिली जात आहे गतवर्षी चुकीच्या वेळी झालेल्या आंदोलनामुळे एक महिना हंगाम लांबवल्याने साखर कारखान्याचे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले यंदाही पावसामुळे हंगाम लवकर सुरू होणार की नाही असा प्रश्न होता मात्र कर्नाटक राज्याने पंधरा नोव्हेंबर पासून हंगाम सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्या अनुषंगाने महाराष्ट्रातही त्याच वेळी कारखाने सुरू होण्याबाबतचा निर्णय मंत्री कमिटीने घेतला आहे त्यामुळे गाळप आणि उत्पादन वाढवून शेतकऱ्यांचा चांगला दर देता येईल असा प्रयत्न सुरू आहे कल्लापण्णा आवाडे यांच्या संकल्पनेतून ऊस विकास योजना राबवणारा हा एकमात्र कारखाना आहे यंदा पूरग्रस्त भागातील ऊस तोडणीसाठी स्वतंत्र नियोजन केले असून सभासदांनी जास्तीत जास्त ऊस पाठवून सहकार्य करण्याचे आवाहन केले कारखान्याने कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी नोटीस व विषय पत्रिकेचे वाचन केले सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली आभार व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले यांनी मानले सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे यांनी केले सभेस उत्तम आवाडे प्रकाश दत्तवाडे स्वप्नील आवाडे डॉ राहुल आवाडे सुधाकर मणेर संचालक आदगोंडा पाटील सुकुमार किणिंगे अभयकुमार काश्मीरे दादासो सांगावे सूरज बेडगे शीतल आमण्णावार संजय कुमार कोथळी गौतम इंगळे सुमेरू पाटील सौ कमल पाटील सौ वंदना कुंभोजे अण्णासो गोटखिंडे जिनगोंडा पाटील आदींसह विविध संस्थेचे पदाधिकारी कारखान्याचे सभासद पदाधिकारी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते